नमस्कार. आजचे panchang सोमवार 8 जुलै 2024 या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंदात ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. आज माजी क्रिकेटपटू सौरव गांगुली यांचा वाढदिवस, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ सोमवार. छत्री विसरू नका. तुमचा दिवस उत्साहात जावो. जीवनात विवेक बुद्धीने जर निर्णय घेतला असेल तर ठाम राहा. परमेश्वर तुमच्यासोबत आहे. गण गण गणात बोते. हर हर महादेव. उजळो जीवन भाग्याने, शिवशंकराच्या आशीर्वादाने. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं panchang हा भाग बघूया. दिनांक 8 जुलै 2024, 3 सोमवार, शकसंवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081, पिंगल. सूर्योदय सकाळी 6:07 तर सूर्यास्त 7:20 संध्याकाळी. चंद्रोदय सकाळी 8:04 तर चंद्रास्त 9:28. मास आषाढ, पक्ष शुक्ल, तिथी तृतीया पूर्ण रात्रीपर्यंत, त्यानंतर नक्षत्र आश्लेषा पूर्ण रात्रीपर्यंत, योग वज्र जुलै 9 पर्यंत सकाळी 2:06 पर्यंत, करण तैतील 5:29 पर्यंत, त्यानंतर करण गर सुरविल ते पूर्ण रात्रीपर्यंत राहील. चंद्रराशी कर्क, सूर्यराशी मिथुन, सूर्य नक्षत्र पुनर्वसू. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:41 पासून ते 5:24 पर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12:17 पासून ते 1:10 पर्यंत. विजय मुहूर्त हा दुपारी 2:56 पासून ते 3:49 पर्यंत. गोधूली मुहूर्त हा संध्याकाळी 7:19 पासून ते 7:41 पर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे व तसेच जेवण करावयास वर्ज्य असते. राहुकाल संध्याकाळी 7:46 पासून ते 9:25 पर्यंत. गुलिक काल हा दुपारी 2:23 पासून ते 4:02 पर्यंत. यमगंड हे रात्री 11:04 पासून ते 12:44 पर्यंत. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन, दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ येथेच संपितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य लाईक करावा. धन्यवाद.